विद्वान असा ब्राह्मण आणि राक्षस दोन्ही असणारा आणि सोबतच स्वतः भगवान शंकरांनी ज्याचं नामकरण केलंय. आपल्या शिवभक्तीपायी शिवतांडव स्तोत्राची रचना करणाऱ्या रावणाबद्दल आपण लहानपणी Ramayana पाहताना बऱ्याच वेळा ऐकलंय. ती दहा डोकी, डोंगरा एवढी शरीरयष्टी आणि अकराळ विक्राळ रूप असणारा रावण अजूनही समोर उभा आल्यासारखं वाटतं. पण ह्याच रावणाच्या जन्माच्या अनेक कथा आहेत, त्या तुम्हाला माहित आहेत का? आज आपण रावणाचा जन्म नक्की कसा झाला हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. रावणाचा जन्म नक्की कसा झाला तर काही मान्यतेनुसार कैकसीचे वडील आणि राक्षसांचे राजा सुमाली यांनी आपल्या मुलीचं लग्न नश्वर जगातल्या सर्वात शक्तिशाली पुरुषाशी व्हावं, जेणेकरून त्याच्यापासून एक विलक्षण मूल जन्माला येईल अशी इच्छा ठेवली. त्यामुळे त्यांनी जगातील अनेक मोठ्या राजांचे आपल्या मुलीसाठी आलेले प्रस्ताव नाकारले, कारण ते सर्व फारसे बलशाली नव्हते. कैकसीनं त्यानंतर ऋषींमध्ये स्वतःसाठी पती शोधण्यास सुरुवात केली. अखेरीस तिनं विश्रवा ऋषींची विवाहासाठी निवड केली, मात्र त्यांना कुबेर नावाचा आणखी एक पुत्र होता. त्यानंतर त्यांना रावण नावाचा मुलगा कैकसीपासून झाला. त्यानेच आपला सावत्र भाऊ कुबेराकडून लंका हस्तगत केली आणि तिचा राजा देखील बनला. आणि कैकसी ही रावणाची आई होती. आता ही झाली एक कथा. आता दुसऱ्या कथेनुसार जेव्हा रावणाच्या राक्षस लोकातील आजोबा असणाऱ्या माली सुमाली यांनी पृथ्वीवर हाहाकार माजवलेला आणि स्वर्गावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा विष्णूने सर्व राक्षसांचा नाश केला आणि यानंतर उरलेले राक्षस पाताळात जाऊन राहू लागले. मात्र आता पाताळात किती दिवस असं लपून राहायचं असा विचार केला आणि देवांवर विजय प्राप्त करण्यासाठी काय करावं असा विचार ते करत असतानाच त्यांनी आपली मुलगी कैकसी हिला सांगितलं, मुली तू लग्नाच्या योग्य झाली आहेस, परंतु माझ्या भीतीमुळे कुणीही तुझा हात मागायला माझ्याकडे आलं नाही. त्यामुळे राक्षस वंशाच्या कल्याणासाठी माझी अशी इच्छा आहे की तू परपराक्रमी महर्षी विश्रवाकडे जाऊन त्यांच्याशी विवाह करावा आणि त्यांच्याकडून एक विलक्षण असा पुत्र प्राप्त करावा. तोच पुत्र देवतांपासून आम्हा राक्षसांचं संरक्षण करू शकतो. यानंतर कैकसीने तिच्या वडिलांना नमन केलं आणि त्यांच्या आज्ञेनुसार ती महर्षी विश्रवांना भेटायला पृथ्वीवर आली आणि त्यांना पुत्र प्राप्तीबद्दल सांगितलं. आणि त्यानंतरच त्यांना अकराळ विक्राळ अशा रावणाचा जन्म झाला. आता या सगळ्यापेक्षा एक अगदी वेगळी आणि मनाला स्पर्शून जाणारी कथा रावणाच्या जन्माची आहे. शरद तांदळे यांच्या रावण या पुस्तकातील ती कथा. माली आणि सुमाली या दोन राक्षसांनी तेव्हा पृथ्वीवर उच्छाद मांडलेला आणि तेव्हाच त्यांचा नाश करण्यासाठी इंद्रदेवांनी भगवान विष्णूंकडे साकडं घातलं आणि यानंतर भगवान विष्णू यांनी राक्षस कुळातील सर्वांसोबत युद्ध केलं. यात माली आणि सुमाली हे लोक लंका सोडून पळून गेले आणि यानंतर कुबेर हा लंकेचा राजा झाला. मात्र जेव्हा तो राजा झाला तेव्हा लंकेमध्ये सुमालीच्या तीन मुली लपून बसलेल्या होत्या. तेव्हा कुबेराने त्या मुली विश्रवा म्हणजेच आपल्या पित्याकडे नेऊन दिल्या. विश्रवा ब्रह्मऋषींची कल्पना असणाऱ्या त्यांच्या मानस पुत्रांपैकी एक असणाऱ्या ऋषी पुलस्त्य यांचा पुत्र आणि कुबेराचा वडील होता. जेव्हा कैकसीला आपल्या बहिणींसोबत विश्रवा यांच्या घरी ठेवण्यात आलं तेव्हा विश्रवा त्यांची पत्नी यांनी तिचा फार छळ केला असंही म्हणतात.
तेव्हाच विश्रवा यांनी जेव्हा कैकसी आणि तिच्या दोन्ही बहिणीशी विवाह केला त्यानंतर या नात्यातून त्यांना कैकसीपासून गुणवान अशा रावणाची प्राप्ती झाली. आणि जेव्हा त्याचा जन्म झाला तेव्हा काही त्याला दहा धडे नव्हती. पण कैकसी म्हणजे रावणाची आई ही ऋषी विश्रवा यांनी तिच्यावर जबरदस्ती केल्यामुळे झालेला मुलगा रावण हा संपूर्ण देवलोकाचा नाश करेल अशी इच्छा मनोमन बाळगून होती. अनेकांना रावण हा वाईट आहे त्यामुळे त्याचं बालपण हे तसंच रक्तरंजित असेल असंही वाटतं. पण रावण हा लहानपणीपासूनच अगदी विद्वान होता. चार वेद पुराण अगदी त्याला तोंडपाठ होती. तो एवढा विद्वान असल्यामुळे ऋषी पुलस्त्य सुद्धा त्यांचं फार कौतुक करायचे. मात्र आपल्या वडिलांची आपली आणि आपल्या भावंडांच्या प्रती असणारी वागणूक मात्र त्याला फार असह्य व्हायची. आणि याचं उत्तर त्याला कैकसीने फार काळाने सत्य सांगून दिलं. जेव्हा त्याचे वडील विश्रवा यांनी त्यांना नाकारलं तेव्हापासून झाला तो खऱ्या रावण वृत्तीचा जन्म. खरं तर रावणाचे नाव हे दशग्रीव होतं. मात्र संपूर्ण पृथ्वी जिंकून आल्यानंतर आपल्यावर अन्याय केलेल्या वडिलांचा सूड घेऊन सुद्धा त्याचं मन शांत व्हायचं नाही आणि यासाठी दशग्रीव नेहमी शिवभक्तीत तल्लीन असायचा. एकदा भगवान शंकरांना भेटायला तो कैलास पर्वतावर गेला आणि तेव्हा त्यांना आपल्या सोबत लंकेला चालण्याची मागणी रावणाने केली. आणि तेव्हा भगवान शिव म्हणाले, मला कैलास पर्वतासोबत लंकेत यायचंय. तेव्हा रावणाने अखंड प्रयत्न करून कैलास पर्वत उचलला, मात्र त्याखाली त्याची बोटं चिरडली आणि तेव्हाच त्याने शिवतांडव स्तोत्राची निर्मिती केली. याने भगवान शिव फार प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला त्याच्या मनातली खुपणारी गोष्ट विचारली. तेव्हा तो म्हणाला, काहीतरी कमी असल्यासारखं वाटतंय, माझं हे दशग्रीव नाव मला फार छळतं. तेव्हा भगवान शंकरांनी दशग्रीव नाव असणाऱ्या ब्रह्म राक्षसाचं नामकरण रावण या नावाने केलं. रावणाच्या जन्माच्या कथा त्याच्यासोबतच त्याच्या नावाची गोष्ट आपण जाणून घेतली. मात्र रावण म्हणजे अहंकार, गर्व, वाईट कृत्य असं नाहीये. तर भगवान शंकरांनी त्याचं नाव रावण ठेवलं कारण रावण म्हणजे आक्रोश आणि त्याने चांगल्या वृत्तीचा आक्रोश करून योग्य रीतीने वागावं अशी शिवांची इच्छा होती. तुम्हाला रावणाच्या कोणत्या गोष्टी आकर्षित आणि उत्साहित करतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.